वंचितचे नेते डॉक्टर प्रविण पाटील यांच्यावर विश्वास ठेवत शेकडो कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश. पक्षनेते, बहुजनांचे उद्धारकर्ते, वंचितांचे आधारस्तंभ बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिरावळे यांच्या उपस्थितीत डॉक्टर प्रविण पाटील यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात परिवर्तन व्हावे असे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटते. रस्ते व नाल्या बांधकाम म्हणजे विकास नव्हे, बेरोजगार युवकांच्या हाताला काम, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव अशा अनेक समस्यांनी ग्रासलेल्या मतदारसंघाला नवी दिशा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रविण पाटील हे मतदारसंघात बदल घडवून आणतील असा विश्वास ठेवत भाजपा काँग्रेस एकच असल्याने मतदारसंघात मराठा, दलित, मुस्लिम, आदिवासी बांधवांनी डॉक्टर प्रविण पाटील यांच्यावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला. यावेळी जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट अनिल इखारे, तालुका अध्यक्ष संतोष गवई, राजेंद्र शोकार, श्रीकृष्ण गवे यांच्यासह वंचितचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हा करा चालू.
एक व्हिडिओ क्लिप घेता व्हिडिओ क्लिप केली का? एक व्हिडिओ क्लिप साठी द्या दोन तीन.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
एक व्हिडिओ क्लिप साठी द्या दोन तीन.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. माननीय देवाभाऊ हिवराळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय देवाभाऊ हिवराळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्याला सत्ता पाहिजे, सत्तेशिवाय शहाणपण नसते. सत्ता असली तरच. आता भाऊंनी सांगितलं की सरांनी सांगितलं की वीस वीस वर्षापासून सत्ता उपभोगून त्यांच्यात एक प्रकारचं हे आलं की ते जसं आता हे पेट्यांचे वाटप आहे, नंतर काही अजून कर्मचाऱ्यांना बोलवलंय सगळ्या, तुम्हाला माहित असेल सगळ्या टीचर लोकांना, सगळे जे ऑफिसेसमध्ये वर्षानुवर्ष सत्ता उपभोगत आहे, वेगवेगळ्या संस्थानांवर वेगवेगळ्या स- म्हणजे गोष्टींचा, सत्तेचा असेल किंवा नोकऱ्यांचा असेल किंवा ज्या ज्या प्रकारचे त्यांना त्यांना सत्ता मिळत आहे किंवा.